नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत राष्ट्रमाता जिजामाता यांची समाधी आणि त्यांचा pachad इथला वाडा बघण्यासाठी. pachad पहिले हे गाव होतं रायगडच्या पायथ्याशी, पण ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड सोडून रायगडवरती राहायला आले आणि ती राजधानी झाली, त्यानंतर तिथलं त्यांचं वरचं जे हवामान होतं किल्ल्यावरचं ते त्यांना मानवत नव्हतं. सतत आजारी असायच्या जिजामाता. त्यामुळे शिवाजी महाराजांनी वाडा बांधून दिला pachad या गावी. तर ज्या गावी वाडा बांधला आहे pachad या ठिकाणी आज आपण आलो आहोत. समाधी पहिले बघणार आहोत, त्यानंतर आपण जाणार आहोत pachad त्यांचा वाडा बघायला. त्याला pachad कोट असे सुद्धा म्हणतात. तर जसं इतिहासामध्ये महान युद्धांचं जसं योगदान आहे तसं स्त्रियांचं सुद्धा योगदान आहे. महाराणी येसुबाई, महाराणी सईबाई असे बऱ्याच आपण नावं घेऊ शकतो, पण जिजामाता यांचं नाव प्रामुख्याने वरती येतं स्त्रियांमध्ये. त्याचं कारण असं की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपण नाव घेतो तेव्हा आपला जो ऊर भरून येतो, अभिमानाने छाती फुगून येते, त्याला कारण असं की माता जिजामाता. कारण कसं असतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, कोणत्याही मुलाचा जेव्हा जन्म होतो त्यावेळेस तो एक मातीचा गोळा असतो, त्याला घडवायचं कसं हे मातेच्या हातात असतं, आईवडिलांच्या हातात असतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे आदिलशाहीमध्ये चाकरी करत होते, त्यामुळे ते वेळ देऊ शकत नव्हते, होत्या जिजामाता. तर माता जिजामातांचे संस्कार बघा असं घडवलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यात आपण स्वराज्य जे भोगतो आहोत, ज्याचा उपभोग घेत आहोत आनंदाने, जे हवं होतं ते स्वप्न बघण्याची जी ताकद त्यांच्या मनात जी रुजवली जिजामातांनी, तर जिजामातांचं खूप असं मोठं योगदान आहे. छत्रपती शिवाजी महाराज जे घडले आहेत ते फक्त माता जिजामाता यांच्यामुळे. त्यानंतर 2-3 वर्षाचे शंभूराजे असताना त्यांच्या ज्या आई होत्या महाराणी सईबाई, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी, तर त्यासुद्धा वारल्यानंतरसुद्धा शंभूराजे म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांचासुद्धा सांभाळ जिजामाता यांनीच केलेला आहे. तर शंभूराजांचाही पराक्रम तुम्हाला माहिती आहे. तर अशा ह्या महान राष्ट्रमाता जिजामाता यांचा आज आपण दर्शन घेण्यासाठी pachad या गावी आलो आहोत, रायगडच्या पायथ्याशी. तर पहिले आधी आपण समाधीचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपण pachadचा कोट म्हणजे त्यांचा वाडा, त्या वाड्यात त्यांनी म्हणजे शेवटचा श्वास घेतला तो वाडासुद्धा आपण बघणार आहोत. त्यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी पुतळाबाई ह्यासुद्धा राहत होत्या जिजामाता यांची काळजी घेण्यासाठी. तर ते एकाच ठिकाणी तो वाडा आणि समाधीचं अंतर जवळपास 1 किलोमीटरचं अंतर आहे, पण वाडा पण बघू आपण, पण त्याआधी आपण समाधीला बघू. तर समाधीचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपण वाड्याला जाऊया. तर चला आधी समाधीचं दर्शन घेऊ. ही एंट्रन्स आहे बघा, इथं पूर्णपणे माहिती लिहिलेली आहे आणि ही प्रॉपर एंट्रन्स आहे. इथं बाहेर पार्क वगैरे करू शकतो गाडी आपण.
पहिले पूर्वी कसं होतं आणि आता कसं आहे, तर इथं हे समाधीची सुधारणा आणि सुभूषीकरणचं बोर्ड दिलेला आहे. त्यानंतर हा रस्ता डायरेक्ट समाधीकडे जातो. इथं भारतीय पुरातन विभागाचा बोर्ड लावलेला आहे. कशी काळजी वगैरे घ्यायची, तर काही प्रॉब्लेम केला म्हणजे काही तोडफोड केली तर कशी कारवाई होऊ शकते ते. आणि हा आजूबाजूचा परिसर असा, त्या बाजूला रायगड आहे आणि हा इथं लेक आहे, तलाव, आणि ही समोर समाधी आहे. तर आता मध्ये जाऊया आपण. एंट्रन्स करण्याच्या अगोदर आपल्याला इथे एक माहिती दिसते. आणि शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र इथं. आणि ही समाधी आहे. हे परिसराचं नंतर बांधकाम झालेलं आहे आणि ही समोर जी आहे आपल्या ती समाधी आहे. तर हे बघा, ही मेन समाधीकडे जायची एंट्रन्स अशी आहे. आणि इथे एक तुळशी वृंदावन आहे सुंदर, आणि समोर माता जिजामाता यांची समाधी आहे. हे बघा. महाराणी जिजामाता यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई होते. लहान वयातच जिजामाता यांचा विवाह शहाजीराजे यांच्याशी झाला. जिजामाता यांना आपल्या धर्माबद्दल, देशाबद्दल नेहमीच प्रेम वाटायचे. म्हणूनच जिजाऊ माता यांच्याकडून मार्गदर्शन आणि शिक्षणामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन केले. छत्रपती शिवाजी महाराज अवघे 14 वर्षाचे असताना शहाजीराजांनी त्यांना त्यांच्या हाती पुण्याची जहागीर दिली. छत्रपती शिवाजी महाराज लहान असल्यामुळे ती जबाबदारी जिजाबाईंवरती येऊन पडली. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वारांमुळे पुण्याची अवस्था अतिशय भीषण होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी पुणे शहराचा पुनर्विकास केला. सोन्याचा नांगर घडवून त्यांनी शेतजमीन नांगरली, स्थानिक लोकांना अभय दिले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिक्षणाची जबाबदारी पेलली.
हा समाधीच्या मागचा परिसर. इथं काहीच नाही, इथूनच जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावरती वाडा आहे. आणि हा बघा, ही समाधी बघितली जी आता आपण, आणि हा त्या मागचा परिसर आहे हा.
शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकतानाच जिजाबाईंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणास्रोत असलेल्या त्यांच्या मातोश्री त्यांच्या राज्याभिषेकाच्या 12 दिवसानंतर म्हणजेच 17 जून 1674 रोजी त्यांच्यापासून कायमच्याच दुरावल्या.
जिजामाता यांची समाधी त्या बाजूला रायगड आहे, तिथं तो वाडा आहे, तो पण आपण बघायला जाणार आहोत. तर सांगायचं कारण असं की रायगडला जाताना ज्यावेळेस आपण पुण्याकडून येतो त्यावेळेसचा तो मार्ग अतिशय सुरेख आहे. निजामपूरकडनं मागच्या 2-3 वर्षापूर्वी जेव्हा आलो तुम्ही, 2-3 वर्षापूर्वी पण नाही, 4-5 वर्षापूर्वी तेव्हा काम चालू होतं, बट आता एक सिंगल पॅचसुद्धा नाही आहे, इतका असा क्लीन रस्ता आहे. तर तो रस्ता एक म्हणजे टायर्ड होत नाही, तर तो एक रस्ता चांगला आहे. आणि मुंबईकडून येणाऱ्यांना मुंबई गोवा हायवे, पण मुंबईकडच्या येणाऱ्या लोकांनी पण ह्या रस्त्याने जर आलं म्हणजे पाली मार्गाने निजामपूर वगैरे, तर तो पण एक रस्ता बेटर राहणार आहे आणि लवकरात लवकर अंतर कापलं जातं. पुण्यापासून जवळपास 125 किलोमीटरचं अंतर आहे आणि सुंदर असं वातावरण कोकणाचं. कोकणात आल्यानंतर जे वाईब्स असतात ते आपल्याला कळतात. स्वच्छता, शांत असं वातावरण. आणि रायगड जे पायथ्याशी, तो रायगडवरती सुद्धा आता गर्दी, कारण आताच्या सुट्ट्या आहेत. आज जवळपास 26 तारीख आहे, 26 डिसेंबर, आणि आताच्या सुट्ट्या तर लोकं येत आहेत, पाहिजे तशी गर्दी नसते, मी बाहेर विचारलं. तर चला आता आपण निरोप घेऊया आणि वाड्यावर जाऊया आपण. हे समाधीचा निरोप घेऊया आपण आणि वाड्यावर जाऊया.
तर मित्रांनो, तिकडे आपण समाधी बघितली आणि हा जो रस्ता आहे हा रायगड किल्ल्याकडे जातो. तिकडे रायगड किल्ला आहे आणि हे बघा हा वाड्याकडे जायचा रस्ता आहे. गाडी पार्क केलेली आहे. हे बघा इथं जिजामाता वाडा लिहिलेला आहे आणि हा रस्ता आहे, हा सरळ रस्ता रायगडकडे जातो. हे बघा इथं लिहिलं रायगड किल्ल्याकडे जायचा आणि जिजामाता वाडा हा. तर चला आता मधला आपण बघून येऊ कसं आहे काय आहे, वाडा कसा होता. चला आता जाऊन येऊ मध्ये. हे बघा असा रस्ता आहे. हे बघा हे जे सर्व बुरुज वगैरे जे दिसत आहेत ना, तर हे पूर्ण वाडा होता हा. हे बुरुज आहेत आणि तिकडे समाधी होती आपण जी बघितली ती. हे बघा इथं काम वगैरे पण चालू आहे. मला तर वाटतं की ते पुरातन विभागाकडूनच काम चालू असेल, बांधकाम नवीन. आणि हा बघा आजूबाजूचा परिसर असा आहे हा. आता जसं आपण पुढे येतो तिथं आपल्याला हा वाड्याचा गेट दिसतो. इथं बघा पूर्ण माहिती दिलेली आहे जिजामाता वाडा रिगार्डिंग. आता हे पाऊच करून तुम्ही वाचू शकतात, नाही तर इंस्टाला मी पोस्ट करतोय फोटो, तिकडे बघू शकतात तुम्ही. आणि आजूबाजूचा परिसर बघा कसा आहे. आणि हे बघा हे दोन बुरुज दिसत आहेत, भक्कम असे बुरुज, आणि हा वाडा आहे. हा बघा हा रस्ता सरळ रायगड किल्ल्याकडे जातो, रायगड किल्ला. आणि हे बघा आता हे आत्ताचं बांधकाम वाटतं हे, तर हे थोडंसं बघून म्हणजे क्रॉस करून जायचं. इथे हे बघा नोटीस वगैरे दिलेली सूचना, पण आहे निर्माण क्षेत्र, हां जे नियम असतात तेच. आणि हे बघा हे बुरुज भक्कम असे बुरुज आहेत. तर हे पण वाड्याचीच भिंत आहे. आता आपण ह्या मेन गेटमधून मध्ये जाणार आहोत. मध्ये गेल्यानंतर कसा आहे वाडा तुम्हाला मी पूर्णपणे वाडा दाखवतो. तर हे बघा ही अशी एंट्रन्स आहे. हे बघा जशी एंट्री आपण मध्ये करतो, मध्ये आल्यानंतर आपल्याला हे असं दिसतं. तर हे बांधकामाचं ऑब्झर्वेशन करा तुम्ही, कारण पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, पूर्ण दगडी बांधकाम आहे. तर आता आपण इकडून सुरुवात करू वाडा बघायला. ही बाहेरून बघितलेली बुरुज, ती बुरुजाची भिंत आहे ही. आणि हे बघा, हा बघा, हा वाडा असा आहे. तर हे त्यावेळेस छोट्या छोट्या खोल्या असतील वाड्या. हा आजूबाजूचा परिसर बघता, हे बघा, ह्या खोल्या असतील ह्या, पण ह्या सेवकांच्या खोल्या असतील, दगडी बांधकाम आहे. हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि हा समोर बघा रायगड किल्ला दिसतोय. ते तिकडचं टकमक टोक आहे, त्याचे दाखवतोय आणि ते टकमक टोक आहे. आणि हा समोरचा रायगड किल्ला. आणि हे बघा, हे सेवकासाठी खोल्या वगैरे असतील, कारण राजवाडा त्यावेळेस खूप मोठा होता. तर हा वरचा परिसर बघून आता आपण खाली उतरू, कारण तिकडून पण रस्ता होता. पण मी तुम्हाला त्या बाजूचा भाग आधी दाखवतो आणि येताना आपण परत ह्याच मार्गाने येऊ, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे दिसेल. हे बघा, हे दगड किती जुने आहेत ना, ते म्हणजे बांधकामाला बघा मजबूतीला किती प्राधान्य द्यायचे. आणि हे जे वरती तुम्हाला दाखवलं हे रूम होते सेवकांचे. हे बघा, इथेही काहीतरी रूम वगैरे असेल. आता कसं असतं माहिती आहे का, हे इमॅजिनेशन करायचं त्यावेळेस कसं असेल, कारण आता इतकी वास्तू पडलेली ना, तर काही असं संवर्धन पण झालं नाही आहे. तर इमॅजिनेशन करण्याशिवाय आपल्याजवळ पर्याय नाही. हे बघा, हे सर्व रूम असतील, तिकडे पण पायऱ्या दिसतात, ते बघू आपण. आणि हे बघा, हे एंट्रन्स, इथून आपण एंट्री केली ती.
हे बघा, आता आपण तिकडून इकडचा भाग बघू. हे बघा, हे झाड दिसतंय का? हे झाडाचंच तुम्हाला सांगणार आहे पुढे मी. हे म्हणजे आयडेंटिफिकेशन आहे, तिथंच त्यांचा वाडा होता जिजामातांचा, म्हणजे जिथं ते राहायचे वगैरे तो वाडा. तर हे बघा बांधकाम बघा कसं दगडी आहे, पण तिथलं बांधकाम थोडंसं वेगळं आहे. ते कसं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. बरोबर झाडाच्या खाली या बाजूला राणी पुतळाबाई यांचा वाडा आणि इकडे जिजामाता यांचा वाडा. ही बघा, ही बुरुज अशी भिंत बाहेरून बघितलेली, ही पण बघितली होती, ती पण बघितली होती. समोरचा डोंगर रायगड किल्ला. हे बघा, हे बघा, हे पूर्णपणे बुरुज. हे बघा कसं दगडी बांधकाम आहे. आणि आता बघा हा बुरुज आणि हे बघा, हे झाड तुम्हाला लांबून दाखवलं ते, आणि बरोबर त्याच्या खाली जे बांधकाम आहे राजवाड्याचं, त्याचं बांधकाम बघा कसं आहे. हे बघा, हा महाराणी पुतळाबाई यांचा राजवाडा होता हा बघा. आणि एक्झॅक्टली शेजारी हे बघा राष्ट्रमाता आऊसाहेब जिजामाता यांचा हा वाडा. हे बघा बांधकाम बघा कसं आहे. या बाजूने दाखवत आहोत. हे बघा, पण तिकडे उभं होतो त्या बाजूने आलो आणि हा बघा वाडा, आऊसाहेब जिजामाता यांचा वाडा. बांधकामाचा दगड बघा कसा आहे, ह्याच्यावर कोरीव काम झालेलं आहे. हे बघा, आणि हा इथं वाडा होता त्यांचा. म्हणजे इथं आल्यानंतर लक्षात ठेवायचं, हे झाड, झाडाच्या खाली वाडा. हे बघा बांधकाम बघा वेगळं वाटते की नाही. महाराणी पुतळाबाई यांचा राजवाडा आणि हा राष्ट्रमाता जिजामाता यांचा वाडा आहे हा. तर आता आपण पुढे जाऊ. आता पुढे गेल्यानंतर मी बघा तुम्हाला काही गोष्टी अशा दाखवतो. हे जे सर्व बाकीचे हे दगडी बांधकाम जे दिसत आहेत ना, हे सेवकांचे रूम होते. 9 एकरमध्ये पसरलेला राजवाडा हा, तिथून इथपर्यंत बघा 9 एकरमध्ये पसरलेला राजवाडा. ते कॉर्नरला ते सर्व ते बुरुज आहेत तिकडे. आणि हां, तर आपण आता एक काम करू, इकडून सुरुवात करू. इकडे एक गोष्ट तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे पण हे बुरुजच आहे.
आणि वरती जायला पायऱ्या केलेल्या आहेत. तर आपण याच्या मागे एक महत्त्वाची वास्तू दिसली मला, ती दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे जे समोर दिसतंय ना, तर हे आहे, याचा आकार बघा तुम्ही. तर हे याला म्हणतात, हे इकडे विहीर आहे, तर या विहिरीला नाव काय दिलेलं आहे, तख्ता विहीर. तख्ता विहीर असं का नाव दिलेलं आहे, तर याला कारण असं की ज्या ज्या वेळेस शिवाजी महाराज त्यांच्या आईला भेटायला यायचे त्यावेळेस तिकडे सेवक असायचे वगैरे, तर काही गोष्टी जर गुप्तपणे बोलायच्या असतील तर ते इकडे येऊन बसायचे. तर त्यांच्यासाठी तेव्हा आता इमॅजिनेशन करा, त्यावेळेस इथं सजवलेलं वगैरे असेल, गादी असेल आणि इथं टेकून ते बोलायचे. आणि इकडे ही विहीर आहे, ही बघा ही विहीर आहे. तर या विहिरीला म्हणून नाव दिलेलं आहे, इथं हा तख्ता आहे म्हणून तख्ता विहीर असं नाव दिलेलं आहे या जागेला, ह्या विहिरीला. तर हे बघा, तिकडून खाली जायला पायऱ्या वगैरे पण आहेत. तर तुम्हाला दाखवतो, तिकडून जागा आहे वाटतं खाली जायला. हे बघा, या इकडून खाली जायला जागा आहे. हे बघा, तख्ता विहीरला खाली जायला बांधकाम बघा कसं केलेलं आहे. हे बघा, हे पाणी, हे असं बांधकाम आहे. आणि हे बघा, ही तख्ता विहीर आहे. तर चला आता बाहेर जाऊया. तख्ता विहिरीच्या बाजूला पण हा एक बुरुज आहे. आपण बाहेर आलो आता, तर हा पण एक बुरुज आहे. वरती जायला पायऱ्या आहेत, पण हे बाकीचे आपण अवशेष बघू. आता हे बघा, हे सर्व त्यावेळेच्या खोल्या असतील. तिकडे ती एक विहीर दिसते. हे बघा, आता वाड्यात पाण्याची सोय असावी यासाठी बांधलेला हा हौद असेल. तर बघा, अजूनसुद्धा पाणी आहे. आता ठीक आहे, हिवाळा पण पावसाळा त्या हिशोबाने काही इतका झाला नाही आहे. तर जायला रस्ता हे बघा, ह्या इथून आहे रस्ता. हे बघा, त्या पायऱ्या, तिथून आपण खाली जाऊ शकतो आणि तो हौद वगैरे बघू शकतो. त्यानंतर इकडून खाली उतरण्यासाठी पण एक रस्ता आहे, आपण पुढून उतरू. हे बघा, हे बघा, हे बुरुज आहे पूर्णपणे हा, आणि हा पण एक बुरुजच असेल. कसं आता बांधकाम पडलंय, आता इतकं गवत वाढलेलं आहे. तर हे बघा, हे सर्व अवशेष दिसत आहेत, पण या गवतामुळे व्यवस्थित दिसत नसतील. हे बघा,
हा कदाचित वाडा वगैरे, राजवाडा वगैरे असेल, काहीतरी सभा वगैरे भरवण्याचा. कारण कसं झालेलं आहे की आपण आहे ना इथं म्हणजे राजवाड्यासारखी अशी भिंत बघा, ही मोठी वाटते, आता कालांतराने पडलेली आहे. हे काळाच्या ओघात हे अवशेष सर्व पडलेले आहे, त्यामुळे फक्त आपल्याला इमॅजिनेशन करून चालेल. हे बघा इकडून हे पायऱ्या आहेत आणि हे काय आहे बघू आपण. हे हाताचं असेल ठेवलेलं. हे बघा तिकडे आहे ना त्या बुरुजावरती जायला बघा रस्ते कसे आहेत. ते प्रत्येक बुरुजाला तिकडे पायऱ्या आहेत. हे इकडे ना असं एक दरवाजा केलेला आहे आणि इकडे पण पायऱ्या आहेत. आता हा बघा ना, त्या भिंतीपासून ते इथपर्यंत हा एक राजवाडाच असेल. राजवाडा म्हणजे आपण ते तो दरबार वगैरे भरतो ना तसं ते असेल. राजवाडा हा पूर्ण तर राजवाडा आहे, पण दरबार भरत असेल ना त्याचं हे अवशेष. बांधकाम अजूनसुद्धा बघा तुम्ही कसं बांधकाम आहे. आता हे बघा, हे जरा काहीतरी वेगळं वाटतंय. कसं वेगळं वाटतंय तुम्हाला सांगतो मी. वरती बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. हे बघा, हे पण पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. हे बघा, हे ना पूर्णपणे हा दरवाजा आहे, पण याच्यामध्ये अजून एक दरवाजा केलेला आहे. तर हे कशामुळे केलं काही कल्पना नाही आहे. आणि हे बघा, तर इथं हे पण कदाचित तळ वगैरे असेल किंवा हौद असेल हा पाणी साठवायला, किंवा धान्याचं पण म्हणू शकतो आपण, कारण इथं वरती असेलच त्यावेळेस छप्पर वगैरे. आणि बघा, ही अशी रूम आहे आणि कदाचित धान्याचं गोदाम असू शकण्याचं कारण असं की धान्य म्हणजे महत्त्वाचं राहायचं. तर दोन दरवाजे असतील, इकडे एक मेन दरवाजा असेल. हे बघा ना, ही कमान कशी केलेली आहे, आणि इथे एक अजून एक दरवाजा असेल, सेम तिकडे पण केलेली आहे. त्या बाजूला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, त्या बाजूला पण तसंच केलेलं आहे तिकडे. आणि बुरुजावर जाण्यासाठी हे केलेल्या आहेत पायऱ्यावरती. तर आपण काय आता बुरुजावर जाणार नाही आहोत, बुरुज बुरुज आहेत तिकडचा भाग बघण्यासाठी. मेन मेन आपण हे बघा, राजदरबाराचे अवशेष असतील हे. हे बघा, ह्या पायऱ्या दिसत आहे का समोर, ह्याच पायऱ्या होत्या. आणि समोर रायगडचं देखणं असं रूप.
जसं आपण थोडं पुढे आलो त्यानंतर आपल्याला परत हे बघा, आता इथं पहारेकरी वगैरे असतील, कारण जागाच सांगते. हे बघा पहारेकरी वगैरे असतील, पायऱ्या पण केलेल्या आहे, पण पायऱ्या का केल्या? अच्छा, पहारेकरीच असतील इथं. आणि हे बघा, हे बघा पूर्णपणे बुरुजाचे अवशेष आहेत. तर आता आपण काय करू, वरचा भाग तर तुम्ही पूर्णपणे बघितला आहे, तर तुम्हाला मी एंट्री केल्यानंतर डाव्या साईडला, एंट्री केल्यानंतर डाव्या साईडला जो दाखवलं होतं ना ते पायऱ्या, तर त्या बाजूने चाललो आहोत आपण. हे बुरुज आहेत, त्या बाजूने पण रस्ता, पण तिकडे गवत जास्त वाढलेलं आहे, तर त्यामुळे कदाचित आपल्याला रस्ता सापडणार नाही. तर आता आपण इकडून जाऊ आता. हे बघा, तर हे बोरांचं झाड आहे, हे सेवकांच्या खोल्यात सर्व. हे बघा इथून आपण वरती चढलो होतो आणि ह्या इकडे पण एक बाजूला तुम्हाला बोललो होतो ना मी, इकडून जाताना तिकडे जाताना दाखवलं होतं. हे बघा इथे हे पायऱ्या केलेल्या आहेत वरती जाण्यासाठी. तर ह्या खोल्या आहेत, पण मेन आपल्याला जिजामाता यांचा राजवाडा तो मध्ये जे राहायचे तो कसा होता ते बघायचं होतं आपल्याला. तर हे बघा ह्या खोल्या वरती जाण्यासाठी रस्ता. तर मित्रांनो या वाड्याबद्दल एक आख्यायिका, म्हणजे ती जी गोष्ट सांगितली जाते ती मला तर कदाचित खरं नाही वाटत आहे, पण बरेचसे जण सांगतात, पण ती खरी नसेल, आख्यायिका म्हणूनच सांगतायत की शिवाजी महाराजांना जिजामातांचं दर्शन जर घ्यायचं राहिलं तर ते काय करायचे, टकमक टोक, रायगड किल्ल्यावरचं जे टकमक टोक आहे ना, तर तिथून काहीतरी घंटा वगैरे वाजवायचे सेवेकरी, आणि त्यानंतर इथं जिजामाता बाहेर यायचे आणि मग ते तिकडून बघायचे. आता टकमक टोक कुठे? हे बघा हा टकमक टोक आहे. इथून कसं शक्य आहे शिवाजी महाराजांना जिजामाताचं दर्शन घेणं? आता आपण वाड्यातूनच हे शूट करतो आहोत, झूम केलेलं आहे मी, मोबाईलच्या डोळ्यांनी बघतो तरी आपल्याला काही दिसत नाही, आपल्या डोळ्यांनी तर काही दिसणारच नाही. तर ही आख्यायिका आहे की शिवाजी महाराजांना टकमक टोकावरून जिजामाताचं दर्शन होत होतं पाचाड वाड्याचं आणि जिजामाताचं दर्शन, ते ही खरंच आख्यायिका आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, आणि रायगड किल्ल्याला जर कधी आले तर ह्या ठिकाणी नक्की भेट द्या. तर भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचं बाय बाय, टेक केअर.